आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आरोग्य विभाग कृती समितीच्या जिल्हाध्यक्षपदी प्रकाश माने यांची निवड झाल्याबद्दल भुलाबाई चौक वडार समाज मित्रमंडळातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी कृती समितीचे मार्गदर्शक YP Kamble, advocate Shubham Mane, advocate Khairate, Chandrakant Pawar, Girish Jadhav, Ranjit Ghodke, Ambadas Mithapalli, Vishnu Sane Pagul, Sagar Kamble, Akash Malande Harale, Dasharath Kavitke, Sainath Irkal, Ajay Shinde, Dinesh Salunkhe, Sameer Pawar, Aditya Nimbole, Ravi Shinde, Ajay Pawar, Shrinivas Pawar, Ganraj Sarvade, Pawan Jagtap, Ganesh Chougule, Darshan Pawar, Pravin Pawar, Eknath Hegde, Prem Pawar, Akbar Shaikh आदी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र जिल्हा परिषद कर्मचारी कृती समितीचे नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून आम्ही एकमताने प्रकाश माने यांना निवड केलेला आहे. त्यानिमित्ताने भुलाबाई चौक वडार समाज यांच्या वतीने आज त्यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. तर मी थोडक्यात प्रकाश माने यांचं परिचय करून देतो. आरोग्य सहाय्यक म्हणून त्यांनी सेवानिवृत्त झालेले आहेत, तरीसुद्धा कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक गोष्टीत हक्कासाठी त्यांनी लढाई आणि स्वतः त्यांनी जातीने लक्ष घालून वेतन असो, त्यांचे सेवानिवृत्तीचे रजा रोखीकरण असो, यासाठी ते लढा उभारलेले आहेत. तर त्यांनी महाराष्ट्र अर्धवेळ परिचारक कर्मचारी त्यांच्या संस्थापक अध्यक्ष व त्यांनी संस्थापक आहेत आणि गेले 3 वर्षापासून अर्धवेळ परिचारकांचे जे पगारीचं वेतनाचं प्रश्न होतं ते प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि त्यांना 6,000 रुपये हे मंजूर करून जयकुमार गोरे पालकमंत्री यांच्या सहीने गेल्या महिन्यात आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर होतो. आणि विशेष म्हणजे अजून त्यांचं असं मागणी आहे की त्यांना कायम प्रवास भत्ता व तसेच त्यांना 10% जे ग्रामपंचायतच्या कोट्यातून निवड होतात त्यासाठी त्यांची लढाई आहे, तर ते सुद्धा मंजुरी होईल असं मी ग्वाही देतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो.
आरोग्य कृती समितीचे अध्यक्षपदी श्री प्रकाश माने यांची निवड झाले प्रित्यर्थ आमचे वडर समाजाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. श्री प्रकाश माने हे फक्त जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेत काम न करता त्यांनी अनेक असे सामाजिक काम, पैकाडी समाज असू दे, वडर समाज असू दे, लमाण समाज असू दे, त्या सर्व समाज जातीसाठी ते सातत्याने संघर्ष करत असतात. आणि आताच एक त्यांनी अनेक असं संघर्ष करत असताना आमचे भटक्या आणि विमुक्त जातीचे लोक SC प्रवर्गात जावं किंवा ST प्रवर्गात जावं म्हणून त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे.
समोर आहे. ते 2 मिनिटात जातो ते नमस्कार.
त्यांचं एक लढावृत्ती नेहमीच प्रेरणादायक ठरलेला आहे आणि त्यातून त्यांनी वेळ काढून सेवानिवृत्त झाले असताना देखील आपल्या कर्मचाऱ्याच्या भावना समस्या लक्षात घेऊन त्यांनी आत्ताच आमचे मित्र सांगितले संख्ये साने पावल्याने की त्यांनी अर्धवेळ परिचारकांचे वेतन 8,000पर्यंत त्यांनी नेलेत आणि त्यांच्या ग्रामपंचायत जसं कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेतात 10% प्रमाणे, त्याचप्रमाणे अर्धवेळ परिचारकांसुद्धा त्यांनी 10% प्रमाणे त्याच्या आपल्या सेवेत सामावून घ्यावं असं त्यांनी सातत्याने प्रयत्न आहेत.
तिथे गेट समोर चायचं चर्चा चायची चर्चा नाही का समोर.
मी त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. मी त्यांना महाराष्ट्र राज्य कासाब कर्मचारी महासंघाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस त्यांना त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.